गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील पूर्णा तालुक्यातील कौलगाव सर्कलमध्ये रेखाताई रत्नाकर गुट्टे यांनी काढलेल्या संवाद यात्रेला मोठा प्रसाद मिळत आहे. प्रारंभी त्यांनी पेनूर, सातेफळ, रुंज, धानोरा मोत्याचा दौरा करत कौलगाववाडी येथे आगमन होताच मोठ्या उत्साहाच्या वातावरणात सरपंच अशोकराव शेळके यांनी त्यांचे स्वागत केले. मारुती मंदिरात झालेल्या कार्यक्रमात उपसरपंच ज्ञानेश्वर गोविंदपुरे, तंटामुक्ती अध्यक्ष जळबाजी शेळके, संतराम शेळके, गंगाधर शेळके, कैलास होलसुरे, प्रभावती सावंत, सरस्वती बारसे, संभाजी मोहिते, राम वाणी, बालाजी बुचाले, व्यंकटराव मोरे सह आदींची उपस्थिती होती. यावेळी रेखाताई गुट्टे बोलताना म्हणाल्या की संवाद यात्रा काढण्याचा एकच उद्देश शासनाच्या योजना सर्व स्तरातील लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे, कोणीही वंचित राहू नये. आमदार साहेब मतदारसंघासाठी अहोरात्र परिश्रम घेत आहेत. कोट्यवधी रुपयाची विकास कामे या मतदारसंघात होत आहेत. लाडकी बहीण योजना असेल, वयोश्री योजना, निराधार योजना, जास्तीत जास्त लाभार्थ्यांना कसा लाभ देता येईल यासाठी हे प्रयत्न आहेत. आपण जो मतदाररूपी आशीर्वाद दिला व देत आहात त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करत आगामी होऊ घातलेल्या निवडणुकीत साहेब प्रचंड मताधिक्याने विजय होतील असा आपल्याला या संवाद यात्रेतून विश्वास वाटत आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर भगवान बुद्धांच्या छत्रछायेखाली आपला प्रवास सुरू राहणार आहे. हे बोलतच त्यांनी आमदार साहेबांच्या कामाचे कौतुक पाहून त्यांना अश्रू अनावर झाले होते. लोकांमध्ये आमदार साहेबाबद्दलची भावना किती मोठी आहे हे प्रेम पाहून अक्षरशः भावनावश झाल्याचे पाहावयास मिळाले. तर कौलगाव येथे रुस्तुम मामा वंजे, गंगाधर वंजे, संजपराव वंजे, रामजी वंजे, गजानन वंजे, सोमनाथ देशमुख, भीमराव पंडित, दलित दुधमल, मनोहर दुधमल, यशवंत वाके, दत्तराव वंजे, संतोष गडगळे, लहू शेळके, पिराजी सोनटकेसह आदींची उपस्थिती होती. यावेळी ही महिलांची मोठी गर्दी पाहावयास मिळाली. 2 दिवसापासून महिला संवाद यात्रेमध्ये फिरत आहात, कशा पद्धतीचा प्रतिसाद आहे आणि काय महिलांना तुम्ही मार्गदर्शन करताय?
पूर्णा तालुक्यामध्ये जे संवाद यात्रा जी चालू केली महिलांची, प्रतिसाद खूप जबरदस्त आहे आणि कार्यकर्त्यांनी आमच्या खूप छान काम केलेलं आहे, है ना. आणि साहेबांनी एवढंच सांगितलं की बाबा त्यांनी जे मतदान स्वरूपी जे आशीर्वाद दिला आहे, है ना, त्याची आज आपल्याला परतफेड करायची. आणि त्यामुळेच आपले प्रत्येक आपल्या <clears throat> Gangakhed मतदारसंघामध्ये, है ना, काम व्यवस्थित झालं आहे का आणि कुणाच्या काही आणखीन अडचणी आहेत का आणि कुणाच्या जर असतील तर त्याचं निरसन करण्यासाठी संवाद यात्रा चालू केली मी. आणि तिचा इतका जबरदस्त प्रतिसाद मिळते की बऱ्याच बऱ्याच प्रमाणामध्ये म्हणजे काम झालेले आहेत आणि त्यामुळेच इतका जे उत्साह आहे सगळ्यांमध्ये, तर ते म्हणजे ते आनंद त्यांनी इतका म्हणजे भरभरून व्यक्त करायला लागलेत की मी पण म्हणायला लागले की म्हणजे एवढे गाववाले इतकं आनंदी आणि इतके खुश आहेत, तर मला पण छान वाटायला लागले की. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की आज महिला जी आहे ती म्हणजे आज कुठंतरी म्हणजे अडकल्यासारखं वगैरे असं एक म्हणजे म्हणजे परिपूर्ण झाल्यासारखं वाटायला लागले मला. म्हणजे आमचं जे काम आहे, है ना, जी साहेबांना जी नियुक्त्या केलेल्या आहेत, है ना, मुलं जे कामाला लावलेली आहेत, सगळ्या म्हणजे ज्या ज्या पण शासनाच्या योजना आहेत त्याच्यासाठी ते आज काम पूर्ण झाल्यासारखं वाटतंय आणि खूप चांगला प्रतिसाद आहे. आणि लोकांचा पण भरभरून कार्यकर्त्यांना पण आमच्या खूप छान काम केलेलं आहे. प्रत्येक गावामध्ये सरपंच असतील, उपसरपंच असतील, कार्यकर्ते असतील ना, आमचा महिला वर्ग असेल, सगळ्यांना खूप छान काम केले. तर ते मला खूप छान वाटायला लागले की आज आमच्यासोबत इतके चांगले लोक म्हणजे जुडलेले येतं, ती काहीतरी ती देवाची काहीतरी ताकद आहे खूप मोठी, म्हणूनच आज इतकं छान आम्ही काम करू शकलात. आणि तेच खूप जनतेचा खूप आशीर्वाद आहे आणि माता भगिनीचा पण खूप आशीर्वाद आहे, म्हणूनच आज आम्ही इथपर्यंत पोहोचला. आणि
लाडकी बहीण योजना सुरू आहे, काय त्याच्याबद्दल काय सांगाल?
लाडकी बहीण योजनेचं पण चालू आहे आपलं आणि सगळ्याच वयोवृद्ध आहेत, संजय गांधी निराधार आहेत, सगळ्यांचाच आढावा घेण्यासाठी बचत गटाचे पण आहेत, त्यांना काही लघुउद्योग काही करायचे असतील तर त्याच्यासाठी पण. आणि आपलं तीर्थक्षेत्र म्हणजे ते तीर्थदर्शन जे आहेत, है ना, त्याच्यासाठी पण आपलं काम चालू आहे आणि ते पण लवकर जातील, ते पण खूप भरभरून प्रतिसाद चालू आहे त्यांचा. आणि वयोवृद्धाचं तर खूप चांगलं आहे की बाबा की आम्हाला म्हणजे तीर्थदर्शन मिळायला लागले, तर ते एक वेगळा आनंद आहे. आणि त्याच्यामध्ये मी पण इतकी वाहून गेले यांच्या आनंदामध्ये की मला वाटते की खरोखरच म्हणजे महाराष्ट्र शासनाने इतकं छान योजना राबवल्या आहेत आणि ते आम्ही लोकांपर्यंत पोहोचवलेत, है ना. आमच्या जे सगळे कार्यकर्ते असतील सगळ्यांनीच, है ना, ही जी आम्हाला साथ दिली ती फार मोठी आहे. आणि इथून पुढे पण अशी सेवा करायची म्हणजे संधी मिळावी ही पण अपेक्षा करते मी आणि ती देणारच आहेत सगळेजण, तर ते खूप छान वाटायला लागले मला. आणि आणि सगळ्यांचा तोच प्रतिसाद आहे की यापुढेही आम्हाला तुमचाच म्हणजे तुमच्याच सोबत राहायचं आहे आम्हाला.
तर ते खूप छान वाटायला लागले. आणि साहेबाची निवड केली सगळ्या लोकांनी, तर ती पण फार मोठी गोष्ट आहे. कारण आज साहेबांना जो विकास केलेला आहे, तर त्याचा पण फार मोठा प्रतिसाद आहे. धार्मिक स्थळं असतील, मग रोडची कामं असतील ना, प्रत्येक क्षेत्रामध्ये साहेबांना काम केलेलं आहे. म्हणूनच आज जो प्रतिसाद आहे सगळ्या सर्वांचा है ना, तो आपल्याला मिळायला लागला आहे. तर त्याच्यामुळं मी खूप म्हणजे ह्या लोकांमध्ये खूप भारावून गेले की आज मला नाही माहिती की म्हणजे मी शब्दामध्ये नाही हे करू शकत. कारण आज साहेब गेल्या वेळेस जेलमध्ये असताना सगळ्या साहेबाला निवडून दिलं लोकांनी आणि आज पण ते म्हणतात की आम्हाला साहेबच पाहिजेत आणि आम्ही साहेबाच्या पाठीमागं आम्ही मतदान स्वरूपी आशीर्वाद आम्ही साहेबालाच देणार आहे. तर मला इतकं हे वाटायला लागलं की मी व्यक्त नाही करू शकत मी त्यांचं, म्हणजे ती भावना ज्या आहेत लोकांच्या, ते आज मला वाटायला लागलं की मी खरंच बाहेर पडले, मला साहेबांना बाहेर पाठवलं. सगळ्यांच्या माझ्या माता भगिनीच्या वयोवृद्ध जे सगळे हे आहेत है ना, त्यांच्यासाठी काम करायला लागले, तर ते मला खूप छान वाटायला लागले.
धन्यवाद मॅडम.